उज्ज्वलनिकम पुन्हा एकदा कोर्टात उभे राहण्याची शक्यता आहे. उज्ज्वलनिकम सध्या उत्तर मध्य मुंबईतून भाजप महायुतीचे उमेदवार आहेत. लैला खान प्रकरणात निकम आरोपींना शिक्षेसाठी लढणार आहेत. लैला खानसह सहा जणांची झाली होती. यावेळेला दोन हजार अकरा मध्ये हत्या झाली होती. परवेज टाकने ही हत्या केलेली होती. अभिनेत्री लैलासह सहा जणांची निर्घृण हत्या झालेली होती. या संदर्भात धनंजय दळवी यांनी बातचीत केलेली उज्ज्वलनिकम यांच्याशी, पाहूया.
दोन हजार अकरा साली गाजलेलं लैला खान प्रकरण प्रकरण त्याचा निकाल जो आहे तो लागलेला आहे आणि याच सगळ्या संदर्भात सध्याचे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले advocate उज्ज्वलनिकम हे पुन्हा एकदा याच सगळ्या गोष्टीवरून कोर्टाच्या रिंगणात दिसणार आहेत. सर, काय सांगाल, या संपूर्ण प्रकरणाचा निकाल लागलेला, दोन हजार अकरा साली जे प्रकरण झालं अभिनेत्री लैला खान आणि नंतर चर्चेत आलेला हा संपूर्ण विषय, ह्याचा दोषी सगळे जे आहेत या सगळ्या संदर्भात आता निकाल लागलेला आहे, काय प्रतिक्रिया आहे?
हिंदी चित्रपट अभिनेत्री लैला खान, तिची आई शेलिना आणि बहिणी अशा आणि भाऊ अशा एकूण सहा जणांचा निगरून खून काश्मीरमधला परवेश टाक जो शेलिनाच्या बंगल्यावरती राहत होता आणि त्याने ते लग्न केलं होतं, त्या परवेश टाकने आणि त्याचा एक मित्र शातीर वाणी यांनी सहा जणांचा खून केला होता. त्या परवेश टाकला काल न्यायालयाने दोषी ठरवलेला आहे आणि एकूण सहा लोकां सहा जणांच्या खुनाबद्दल दोषी ठरवलं आहे. हा खटला सगळा परिस्थितीजन्य पुराव्यावरती आधारित होता. इथे कुठेही प्रत्यक्षदर्शी साक्षीदार नाही, परंतु पोलीस तपास अधिकारी दीपक फटांगडे व त्यांच्या टीमने या गुन्ह्याचा चांगला तपास केला आणि जवळजवळ मी पंधरा दिवस या खटल्याचा युक्तिवाद करत होतो आणि या खटल्यात कालच सत्र न्यायालय यांनी आरोपी परवेश टाकला सहा जणांच्या खुनाबद्दल दोषी ठरवलेला आहे. त्याला शिक्षेची तारीख ही लवकरच न्यायालय घोषित करणार आहे.
सर, एकीकडे आता निवडणुकीच्या रिंगणात तुम्ही आहात, आता पुन्हा एकदा कोर्टाच्या रिंगणात, या सगळ्या संदर्भात दोन्हीकडे तुम्ही पाहताय, कसं सध्याचं नियोजन?
नाही, हा खटला अथपासून इथीपर्यंत चालवला आहे. न्यायालयाने ह्या साही खून यांच्याबद्दल खुनाबद्दल आरोपी परवेश टाकला दोषी ठरवलंय. आता फक्त शिक्षेचा प्रश्न आहे, शिक्षा काय द्यावी आरोपीला.
यावरती मी न्यायालयाला विनंती करेल आणि जर वेळ नाही मिळाला तर माझे सहकारी त्याबद्दल न्यायालयाला आपला युक्तिवाद सादर करतील आणि न्यायालय त्याप्रमाणे त्यांना योग्य ती शिक्षा, कारण फक्त जन्मठेप किंवा मृत्यूदंड या दोनच शिक्षा आहे. पण हा अत्यंत गाजलेला खटला आहे. कारण असं आहे की इथे आरोपी परवेश टाक याने लैला खान व तिची आई आणि बहीण आणि भावंड यांचा खून झाल्यानंतर काश्मीरला पळून गेला होता. त्याने त्यांच्या दोघी गाड्या तिकडे काश्मीरला घेऊन गेला होता लैला खानच्या. परंतु फटांगडे त्यांच्या टीमने जाऊन काश्मीरला जाऊन तिथून त्यांना पकडून आणलं होतं आणि त्याच्याबरोबर त्याचे सहाय्यक अधिकारी मोरे हे देखील बरोबर गेले होते. काश्मीरला जाऊन त्यांनी शिताफीने परवेश टाकला पळाले, शातीर वाणी पळून गेला आणि म्हणून हा खटल्याला एक महत्व, अनन्य महत्व आहे.
नक्कीच सर, धन्यवाद. आपण जर पाहिलं तर या संपूर्ण प्रकरणात आता शिक्षा झालेली आहे आणि दोषीला कठोरात कठोर कोणती शिक्षा ही मिळेल यासाठी आता युक्तिवाद जो आहे तो येत्या काळात उज्ज्वल निकम करताना पाहायला मिळतील. आपण जर पाहिलं तर एकीकडे निवडणुकीच्या रिंगणात मतदारांपर्यंत पोहोचताना आता ते पुन्हा एकदा कोर्टात या सगळ्या संदर्भात युक्तिवाद करताना देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण चव्हाणसह धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.